नमस्कार मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठी पाच विजेता सुरज चव्हाण चांगलाच चर्चेत आहे. त्याचा झापूक झुपूक चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच चित्रपटाचे धमाकेदार ट्रेलर रिलीज करण्यात आला आहे. ट्रेलर लॉन्च सोहळ्याला अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. या सोहळ्याला महाराष्ट्राचा लाडका रितेश भाऊ देखील हजर होता. बिग बॉस जिंकल्यानंतर केदार शिंदेंनी सूरज सोबत चित्रपट करण्याची घोषणा केली आणि आता पंचवीस एप्रिलला हा चित्रपट थिएटरमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सूरजच्या चित्रपटाची घोषणा झाल्यावर सूरज विजेता ठरल्याने केदार शिंदे त्याच्यावर चित्रपट बनवत आहे का अशा चर्चा रंगल्या होत्या. आता यावर रितेश देशमुखने आपले मत मांडले आहे. रितेश देशमुखने सांगितले की बिग बॉसमुळे माझी सूरज सोबत ओळख झाली. बिग बॉसच्या घरात असताना तिसऱ्या आठवड्यात असतानाच केदार शिंदेंनी सूरजवर चित्रपट बनवण्याचे ठरवले होते. तेव्हा ते म्हणाले होते की विजेता कोणी होऊ दे, पण मी सूरजवर चित्रपट बनवणार. मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. सूरज जिंकल्यामुळे चित्रपट बनवला हे चुकीचे आहे. रितेश देशमुख प्रचंड भडकला आणि त्याने प्रेक्षकांना सडेतोड असे उत्तर दिले. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, केदार शिंदे यांनी सूरज बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकल्यामुळे त्याच्यावर चित्रपट बनवत आहे का? यावर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.